जिल्ह्यातील संजय गांधी श्रावणबाळ या योजनेतील निराधार दिव्यांग लाभार्थ्यांना मागील 6 महिन्यांपासून अनुदान मिळाले नाही. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. दिव्यांगांना तात्काळ अनुदान देण्यात यावे या मागणीला घेऊन सोमवारी प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात शेकडो दिव्यांग बांधवांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक दिली. यावेळी संतप्त झालेल्या दिव्यांग बांधवांनी Lotaanghan andolan करून शासनाचा निषेध केला. यावेळी प्रहारच्या शिष्टमंडळाने विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
याच्यासाठी आहे की आम्हाला या सरकारनी असं भरमात पाडलं का तुम्ही DVD करा, DVD केल्यावर तुमच्या खात्यांनी डायरेक्ट पैसे जमा होतील. आम्ही सरकारवर विश्वास केला, आम्ही DVD केली. DVD केल्याच्या नंतर आमचे 8-8 6-6 महिन्याचे पैसे थकीत होते. DVD झाल्यानंतर आम्हाला फक्त एकच महिन्याचे पैसे आले. त्याच्या आधीचे जे 6-6 8-8 महिन्याचे पैसे होते एकही दिव्यांगाला मिळाले नाही. पुण्या महाराष्ट्रातही हा भ्रष्टाचार केला आहे. आमचे दिव्यांगाचे पैसे खाल्लेले आहे येईन. आमचं एकच म्हणणं आहे की आमचे दिव्यांगाचे पैसे तुम्ही दिवाळीच्या आत आमच्या खात्यात टाका. याची आम्ही यांना 2 वेळा निवेदनद्वारे आमचे जिल्हा प्रमुख वसू महाराज, बंटीभाऊ रामटेके महानगर प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही यांना कळवलं, निवेदन दिलं की आमचे पैसे आमच्या याच्यात द्या. कलेक्टर साहेबांनी दखल घेतली नाही, विभागीय आयुक्तांनी दखल घेतली नाही. आज आम्हाला हे वेळ आली आहे की आम्हाला दिव्यांग बांधवाला इथं लोटत लाटत रेंगत रांगत आंदोलन करायला लागू राहिलो. तरीही या सरकारला अगर जाग आला नाही, या अधिकाऱ्यांना जाग आला नाही, तर येणाऱ्या दिवाळीच्या दिवशी सर्व दिव्यांग बांधव यांच्या या ऑफिसमध्ये, यांच्या कार्यालयासमोर परिवारासह आत्मदान करणार आहे.